नमस्कार, मी Rahul Kulkarni. ज्ञान हे वाटलं पाहिजे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे जे काही जगामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे बदल घडवून आणतो आहे, ह्याबद्दल तर आमची एक मालिकाच सुरू आहे. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं आरोग्यविषयक, शेतीविषयक, ट्रॅफिक मॅनेजमेंटविषयक काय काय बदल होतात हे तुम्ही सातत्यानं बघताय. पण मी जेव्हा असं म्हणतो की ज्ञान हे वाटलं पाहिजे, तर हे तुमचाच परिचय करून द्या श्रीराम.
काय नाही, माझं नाव श्रीराम टेकाळे.
राईट.
आणि मी आता माझ्या मुलांसाठी खरं हे केलेलं आहे.
आता तुम्ही पुण्यात आहात, आपण गांधी भवनमध्ये आहोत.
हां, गांधी भवनमध्ये आहोत.
तुमचा व्यवसाय आहे तो
माझं कारचं गॅरेज आहे आणि वॉशिंगचं.
राईट, वॉशिंगचं.
हां, मूळचं परभणीचं आहे.
मूळचे परभणीचे आहेत. राईट. आणि इथे युक्रांदच्या आणि ह्या सगळ्या जवळ आहेत ना. हां,
हां, युक्रेनच्या सगळ्या चळवळीमध्ये जोडलं गेलेलं आहे.
राईट. त्यांची मुलं होमस्कूलिंग करतात. होमस्कूलिंगच्या कॉन्सेप्टमध्ये आम्ही जो काही शो केला त्याच्यात ते आमच्या संपर्कात आले. त्यांच्या मिसेसबद्दलचा एक विशेष असा शालिनी, करेक्ट.
सॅलड्स.
पण त्यांनी हे जे पुस्तक तयार केलं ना, जगाचा शोध, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून तयार केलेलं पुस्तक आहे. ह्याचे एक एक पान मला उलटून दाखवा आणि ह्या पुस्तकाची कहाणी आधी सांगा आपल्या प्रेक्षकांना. ह्याचा सुरुवात कशी झाली तिकडे बघा.
हा, म्हणजे हे जे पुस्तक आहे ना, की माझ्या मुलांना मला असं हवं होतं की त्यांना जगाचा शोध कसा लागला हे कळावा.
हम्म.
म्हणजे की आत्ता आपण सॅटेलाईट थ्रू पृथ्वीकडे बघतो आणि ते काही सेकंदात कृती घडते, त्याचं काय फार आपलं कौतुक नाही वाटत.
हम्म. हम्म. हम्म.
पण सुरुवातीला असं जग नव्हतं. सुरुवातीला ज्यांनी जगाचा शोध लावला त्यांना फार कष्ट घ्यावे लागले.
हम्म. हम्म.
तर ती जी लोकं होती ती अत्यंत कमी साधनांमध्ये त्यांनी कसं जगाचा नकाशा केला, कसं समुद्राच्या सफारी केल्या, तर ते मला त्यांना कळण्यासाठी पाहिजे होतं.
हम्म. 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 हे कुठल्या एज ग्रुपसाठी तुम्ही?
हे 5वी ते 6वीच्या मुलांसाठी हवं होतं.
हम्म.
आणि मी मार्केटमध्ये शोध घेतला की असं एखादं पुस्तक आहे का अवेलेबल.
हम्म.
तर आहेत अशी पुस्तकं, पण 6वीच्या विद्यार्थ्याला समजेल ती अशी भाषा नाही आहे.
हम्म. हम्म.
बरं, जी पुस्तकं आहेत त्यात चित्र फार कमी आहेत आणि लहान मुलांना चित्र असले तर ते जास्त इंटरेस्टिंग वाटतं.
हम्म.
म्हणून मी सहज प्रयत्न म्हणून ChatGPT, Grok आणि आणखी एक दोन AI आहेत त्यांना प्रयत्न करून बघितला की असं काय आपल्याला करता येईल का. तर लक्षात आलं की हे फारच, हे असं एक पुस्तक मला मिळेल, कंटेंट मिळेल का असा की जो मला माझ्या मुलांना देता येईल हा कंटेंट.
नाही, असं काही करता येईल का म्हणजे काय हवं होतं तुम्हाला? ओके. हम्म.
तर नंतर लक्षात आलं की मला ती अनुक्रमणिकाच त्यांनी तयार करून दिली नीटनेटकी.
कुठल्या AI टूलचा वापर केला तुम्ही?
त्याच्यामध्ये दोन्ही केला, ग्रोक आणि ChatGPTचा.
हम्म. आणि त्यांना तुम्ही प्रश्न काय टाकला?
तर ग्रोक प्रश्न हा टाकला की 6वीच्या मुलांसाठी मला जगाचा शोध या विषयावर एखादं पुस्तक आणि त्याचा कंटेंट हवा आहे.
हां. हं.
तर त्यांनी सांगितलं की मी कंटेंट तर देऊ शकतो, पण जर 6वीची मुलं आहेत डोळ्यासमोर तर तशा भाषेत आणि तशी चित्रसुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो.
वा.
हां, आणि विशेष म्हणजे त्यांनी सांगितलं की मी हे अशा फॉर्मॅटमध्ये पण देऊ शकतो की ते डायरेक्ट तुम्ही प्रिंट करू शकता.
हां. हां.
म्हणजे त्यांनी मला एक फॉर्मॅट दिला तसा तयार करून, ज्याच्यामध्ये फक्त मी ते प्लेस केला टेक्स्ट की हे इथे टेक्स्ट टाका.
हं. हं. हं.
म्हणजे आता हे आपण बघूया की सरळ एका पुस्तकासारखं, म्हणजे अनुक्रमणिका, त्याची प्रस्तावना, मग त्याच्या खाली चित्र, आणि त्यांनी हे सांगितलं की चित्र कुठे प्लेस करायचं, कसं करायचं, त्यांनी सगळं सांगितलं.
हं. हं. हे त्यांनी स्वतःच. ग्रेट.
काय माझं काय डिझाईनचं एवढं बॅकग्राऊंड नाही आहे, नाही बेसिक डिझाईन.
तुमचं काय शैक्षणिक पार्श्वभूमी?
मी आर्ट्समधला आहे, BA MA झालेलं आहे माझं.
म्हणजे तुमचं असं
टेक्निकल काही अजिबात नॉलेज नाही.
म्हणजे ही त्यांनी स्वतः दिली चित्र.
प्रत्येक गोष्ट त्यांनी सगळं दिलं. आता हे चित्र, आणि विशेष म्हणजे ह्याला कुठली कॉपीराईट नाही आहे, हे त्यांनी जनरेट केलेले.
स्वतः.
हां, हे
नाही, हे आता AIचं जे तुम्ही घेतलेलं व्हर्जन आहे ते पेड व्हर्जन आहे का फ्री व्हर्जन?
हां हां मी पेड घेतलेलं आहे, कारण मला बरेच गोष्टी करायला लागतात.
फाईन. त्यासाठी तुम्हाला किती महिना पेड करायला लागला?
एक 2000 रुपये महिना, पण माझ्या काही व्यावसायिक गरजा पण आहेत, त्यासाठी मी खरं ते घेतलेलं आहे. आणि एक प्रयोग करायचा म्हणून मी हे केलं.
ठीक, एकच मिनिट.
हां,
हे जग बदलणारं आहे असं मी अनेक माझ्या व्हिडिओमध्ये जेव्हा म्हणतो आणि मी जेव्हा स्वतः केलेले व्हिडिओ लोकांना सांगितलं की मी तो नव्हतोच, हे मी 2 महिन्यानंतर सांगितलं की जेव्हा माझे व्हिडिओ मी टेलिकास्ट केले AIचे मर्यादित स्वरूपात केले, तेव्हा लोकांना आश्चर्याचा धक्का बसला की जो व्यक्ती आमच्याशी संवाद साधत होता तो गतवर्षीचा माझा व्हिडिओ काढून बघा, तो मी अमेरिकन संस्थेबरोबर त्यांना माझे ऑडिओ आणि व्हिडिओ सॅम्पल देऊन तो व्हिडिओ बनवला होता. तो 14 मिनिटाचा व्हिडिओ आहे. I was not there, पण तो Rahul Kulkarni होता. आणि मी तेव्हा म्हणालो होतो की मुख्य प्रवाहातल्या माध्यमांनी काय समजून घ्यायचं आहे. काल मी जेव्हा NDAमध्ये लाईव्ह करत होतो, 1 तासाचं लाईव्ह आमचं सुरू होतं, मी एक्सटेन्सिव्हली आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला. NDA काय आहे, त्या मुलींच्या प्रोफाईल मला आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं वेबवरती सर्च करून मिळाल्या आणि माझा स्वतःचा अभ्यास आणि AIमधनं मिळालेली गोष्ट असं कोलॅबरेशन करून सर्वोत्तम पद्धतीचा कॉन्टेंट जनरेट करून तुमच्या मनातले प्रश्न हे मला तुम्हाला तिथे सांगता आले.
बरोबर.
आणि म्हणून मी अत्यंत आग्रही आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर हा तुमच्या स्वतःच्या उत्तम ज्ञानासाठी आणि त्याबरोबरच तुमचं आयुष्य सुखकर करण्यासाठी तुम्ही करा. आणि मी अत्यंत जबाबदारीने सांगतो की ब्रिटनमध्ये जी औद्योगिक क्रांती झाली त्यानंतरचं हे सगळ्यात मोठं चांगल्या अर्थाचं डिस्ट्रक्शन आहे. आणि ज्यांना पुन्हा तेच आहे की न्यूक्लिअर एनर्जी कशासाठी वापरायची, ती संपूर्ण पृथ्वी 100 वेळेला नष्ट करण्यासाठी वापरायची का मी जे BARCमध्ये जाऊन तो आत्ता व्हिडिओ केला आहे आणि जो खूप संख्येने लोक बघतायत की कांद्याचं इरॅडेशन करून कांद्याची शेल्फ लाईफ 8 महिने वाढवण्यासाठी वापरायची किंवा फूड सिक्युरिटीच्या दृष्टीनं न्यूक्लिअर पॉवरचा वापर हा इरॅडिट करून जगाच्या दृष्टीनं फूड सिक्युरिटी वाढवण्याचं काम करायचं, तर ते एकदा तुम्हाला ठरवायचं आहे. आणि म्हणून मी श्रीरामला म्हटलं की तुम्ही हे जे केलं आहे ते पुन्हा एकदा सांगा आणि ते महाराष्ट्राला कळू द्या. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने ChatGPTबद्दल, AI artificial इंटेलिजन्सबद्दल प्राथमिक ज्ञान तर जरूर मिळवायला हवं. आता हे पुस्तक शेवटी तुम्ही हा प्रश्न टाकला, तो प्रश्न मराठीत होता इंग्रजीमध्ये होता?
हां, मराठीमध्ये विशेष म्हणजे हां, सगळं मराठी नाही.
मराठीमध्ये होता. फ्रेमच्या बाहेर जात नाही आहे ना श्रीराम? ओके फाईन. हां,
तर हे सगळं मराठीत मी त्याला विचारत होतो.
त्यानंतर किती मिनिटामध्ये त्याचं उत्तर आलं?
हे ॲक्च्युली अख्खं पुस्तकच त्यांनी मला 5 तासात केलं. वेगवेगळे प्रॉम्प्ट द्यायला लागले.
5 तास लागले.
5 तास लागले.
वेगवेगळे प्रॉम्प्ट म्हणजे फॉलो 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 करून.
हां, म्हणजे फॉलो फॉलो करत यायला लागलं. म्हणजे त्यांनी मला अनुक्रमणिका दिली, त्यात काय मला बदल हवे होते. मी त्याला विचारलं की ह्याच्यात सगळे पाश्चिमात्य दिसत आहेत, हां, तर मला ह्याच्यात भारतीय माणसं दे.
ही अनुक्रमणिका आहे.
तर त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये मग मला शिवाजी महाराजांचं काही कंटेंट घालता येईल.
अच्छा, हे भारतीय चेहरे दिले त्यांनी नंतर.
नाही नाही, हे सगळे आहेत. ह्याच्यात कंटेंटमध्ये भारतीय काय, तर त्यांनी मला सांगितलं की शिवाजी महाराजांचं एक स्वतंत्र प्रकरण ह्याच्यात टाकता येईल, की त्यांचं आरमार कसं होतं, हे जे बाहेर नाही यायचे सगळे लोक, त्यांना कसं तोंड द्यायचं, आणि त्याची चित्र त्यांनी मला तयार करून दिली सगळं.
बघू महाराजांचं कुठे आहे?
महाराजांचं पण द्यायला एक हे दिलं. समुद्र सफारी, त्यावेळेला काय तंत्रज्ञान होतं, त्यावेळेच्या राण्या किंवा राजे त्यांना कशी मदत करायची या सफारींसाठी, आणि मग सांस्कृतिक आणि पर्यावरणीय बदल कसे झाले, व्यापार कसा वाढला, सगळं सगळं चांगले आहे.
राईट. हे सगळं AIने करून दिलं आणि चांगल्या मराठीमध्ये करून.
म्हणजे ती सहावीच्या मुलांना समजेल अशा. आता आता आपण महाराजांचं बघूया याच्यात. महाराज,
ठीक आहे, तर तुम्हाला जे हवं त्याचं विश्लेषण. आता ही अनुक्रमणिका बघा, हे एकदा वाचून दाखवा आपल्या प्रेक्षकांना.
हां, आता ह्याच्यामध्ये आहे की जगाच्या शोधामागची प्रेरणा काय होती, तो काळ कसा होता, 15वं आणि 16वं शतक होतं. मग ख्रिस्तोफर कोलंबसने अमेरिकेचा शोध कसा लावला. आता हे याच्याशी मी थोडा सहमत नाही की भारताचा शोध वास्को द गामाने लावला, पण निदान तो पोहोचला, म्हणजे जगाला कळालं की भारत, हां हां,
अच्छा, म्हणजे हा इथे थोडासा का असेना पण फरक आहे.
फरक आहे.
तर इथे तुम्हाला ते स्वतःचं विश्लेषण का करणं गरजेचं आहे आणि स्वतःचा अभ्यास आर्टिफिशियल इंटेलिजन्स असताना सुद्धा का गरजेचं आहे, तर ह्यांना ते लक्षात आलं की वास्को the gamma, त्यात आक्षेपाचा भाग काय म्हणजे?
हां हां हां. आक्षेपाचा भाग असा आहे की वास्को द गामानं काय भारताचा शोध नाही लावला, त्याच्या आधी भारत अस्तित्वात होता. तो पहिला परदेशी माणूस जो भारतामध्ये समुद्रमार्गे आला.
पण आता त्याच्यात असं आहे की जे उपलब्ध इतिहास आणि भूगोलाच्या दृष्टीनं आहे तेच त्यांनी इथे करून दिलं.
हां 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 हां, तेच त्यांनी दिले, तेच दिले.
राईट, फाईन. पुढचं काय?
मग समुद्र सफारीसाठी काय साधनं वापरली आणि काय टेक्नॉलॉजी त्यांच्याकडे होती, त्यांच्यासाठी हे पैसे कसे आले, त्यासाठी जे धाडस त्यांना करायला लागलं, कारण त्यांना माहीत नव्हतं की समुद्रामध्ये गेल्यावर कधी परत येणार आहे, कुठे पोहोचणार आहे.
हम्म. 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 हम्म.
रोगराई असायची, खायचे त्यांना खायच्या प्यायच्या वस्तू नाही मिळायच्या, तर ते सगळं त्यांनी केलं.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे जग कसं बदललं, व्यापार कसा वाढला आणि त्याचे सांस्कृतिक आणि पर्यावरणावर काय परिणाम झाले, हे पण सगळं फरक केले दिले.
हम्म. असे 14 त्यांनी रेफरन्सेस तुम्हाला दिलेत.
आणि आत्ता त्यांनी दिले की आत्ता जग कुठं चाललंय त्याचंही सगळं दिलं.
म्हणजे हे त्याचंही विश्लेषण त्यांनी स्वतःच केलं. हे बघा ना, ही छायाचित्र बघा, हे फोटोज बघा की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं उभा म्हणजे त्यांनी स्वतः दिलेली फोटो आहे. 5 तासाच्या ह्याच्यानंतर स्वतःला काही करेक्शन करायला लागलं की नाही?
5 तास करायला थोडेसे, म्हणजे की त्यात काही स्पेलिंग मिस्टेक म्हणू की प्रूफ रिडिंग, म्हणजे प्रूफ रिडिंगमध्ये आता त्यांनी आता बटाटे, म्हणजे ते म्हणता येईल की प्रूफ रिडिंगचाच विषय, बाकी काही नाही.
एखादं उदाहरण सांगा जरा. अच्छा.
हां, कंटेंटमध्ये त्यांनी सगळ्या प्रूफ करूनच दिला होता कंटेंट, म्हणजे त्यांनी सगळ्या रेफरन्स दिले होते की ही माहिती त्यांनी कुठनं घेतली.
मी प्रेक्षकांसाठी हे पानंही करून दाखवतो. कांगारूचं पण बघा.
बर, आणि मग हे फायनली 5 तासाच्या याच्यानंतर पुस्तक केव्हा तयार झालं?
फायनली झालं. आता हे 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 शिवाजी महाराजांचं प्रकरण आहे.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा संदर्भ आणि हा जो फोटो आपण कायम बघतो शिवाजी महाराजांचा, तो त्यांनी इथे घेतला स्वतः.
हां हां
आणि हे सेटिंग पण त्यांनीच करून दिली.
हां, म्हणजे त्यांनी एक लेआउट करून दिला की हा फोटो इथं प्लेस करा, कंटेंट इथे टाका, हे त्यांनी करून दिलं, सजेस्ट केलं त्यांनी.
सजेस्ट करेल. पण नंतर हे लेआउट कोणी केलं मग?
लेआउट हे मी कॅनवामध्ये केलं, ते फार सोपं आहे. म्हणजे कॅनवामध्ये हे काय करणं फार अवघड नाही. त्यांनी ॲप आहे त्याच्यामध्ये.
कॅनोवा नावाचं एक ॲप आहे, त्याचा वापर तुम्ही केला. आणि ते सेटिंगला किती वेळ लागला कॅनोवा ॲपच्या?
आणि त्याला एक 2-3 तासाचं वेळ, म्हणजे 5 तास AIला दिले आणि मला कॅनवामध्ये.
म्हणजे 5 तास AIने दिले, 2 तास कॅनोवामध्ये गेले. आता प्रश्न असा आहे की ह्या पुस्तकाची प्रिंट कशी झाली?
हां, सजेस्ट केलं, करेक्ट.
ते पण AIने सजेस्ट केलं सर. ते कसं सजेस्ट केलं?
म्हणजे मी त्याला विचारलं की आता मला ह्याची प्रिंट काढायची तर कशी करायची, तर AIने मला 4-5 वेबसाईट सजेस्ट केल्या की त्या वेबसाईटवर ह्याची PDF तुम्ही अपलोड करा, तर त्या तुम्हाला घरपोच प्रिंट आणून देतील. म्हणजे आपण मार्केटमध्ये जाऊनही करू शकतो. मी गेलो त्या वेबसाईटवर आणि तिथं फॉर्मॅट रेडी होते. मी गेलो तिथं PDF upload केली, 3 दिवसांनी पुस्तक माझ्या घरी आलं.
हे आणि त्यासाठी तुम्हाला खर्च किती आला सर?
हो, आता ह्याला 200 रुपये खर्च आला मला, कारण ही एक कॉपी आहे आणि याची प्रिंट क्वालिटी खूपच जास्त हायेस्ट आहे आणि हिची पानं वगैरे
फक्त? हां. अहो, सुपर जी प्रिंटआउट, ज्याला काहीतरी विशिष्ट असं नाव आहे या पेपरला, ते मला वाटतं आर्ट पेपरवरती प्रिंट काढलेली एकूण पानांची संख्या आहे किती संख्या आहे?
आर्ट पेपर आहे थोडा. 32 पानं, 32 पानं.
29 आहे. 32 पानाचं हे पुस्तक केवळ 200 रुपयामध्ये श्रीरामला घरपोच मिळालं, बरोबर ना?
हो हो, नाही नाही, 200 रुपये सगळे आहे, 200 रुपये.
का त्याचा पोस्टल चार्ज वेगळा आहे पुन्हा? कन्फर्म? आणि ती कुठली वेबसाईट होती ज्यावर तुम्ही प्रिंट?
प्रिंटो म्हणून काहीतरी वेबसाईट आहे, प्रिंटो काय, हां, त्यांनी 3 वेबसाईट सजेस्ट केल्या त्या.
आणि त्यांनी 3 सजेस्ट केले होते. AIने तुम्हाला सांगितलं की त्याच्या 3 ठिकाणी तुम्ही करू शकता, त्यापैकी तुम्ही प्रिंटोला दिली.
हां, की हे हो, प्रिंटोला दिलं.
ती प्रिंटो कुठं बेस्ट आहे?
भारतातलीच कंपनी ते, इथं पुण्यात पण त्यांचे मे बी असतील, मला वाटतं मुंबईला आहे त्यांचं प्रिंटआउटचं, ते तिथं प्रिंट करून तुम्हाला पाठवतात.
आणि त्या प्रस्तावनेचा शेवटचा भाग असा आहे. बाय the way, हे तुम्ही शालिनी सालाडची जाहिरात पण टाकली तिथे,
आता ते मी माझं केले, आता माझं स्वतः मुलांसाठी तर म्हणलं काहीतरी करायला पाहिजे आपण.
राईट? आणि हा नंबर कोणाचा आहे?
माझाच नंबर येतो.
हा त्यांचा नंबर आहे, ते जाहिरात पण करून घेतली सगळं. आणि त्याचा प्रस्ताव म्हणजे हा मलपृष्ठावरती जे लिहिलेलं आहे ते असं आहे की जगाचा शोध म्हणून आपण पाहिलं की कोलंबस, वास्को the gamma आणि अंतराळ शोधकर्त्यांनी धाडसाने जग बदललं. त्यांनी नवीन मॅप्स बनवले आणि आपल्याला चॉकलेट, बटाट्यासारख्या अनेक गोष्टी दिल्या. तुमच्यामध्येही शोधाची ताकद आहे. तुम्ही नवीन गोष्टी शिकू शकता, कथा लिहू शकता आणि मित्र बनवू शकता. या साहसाने दाखवलं की उत्सुकता आणि हिमतीने काहीही शक्य आहे. चला, तुम्हीही तुमच्या शोधाला सुरुवात करा आणि जगाला अद्भुत बनवा. माझ्या मते हेच महत्त्वाचं आहे की हे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी तुम्हाला एक नवनवीन संधी उपलब्ध करून दिलेली आहे, त्या संधीचा वापर करा. इतकं उत्तम पुस्तक हे 200 रुपयामध्ये घरपोच मिळणं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याने अर्थात वेळ दिलेला आहे श्रीरामनी, त्यात काही संशय नाही. तर माझ्या मते ही किमया आहे, ह्या किमयाचा अधिक चांगल्या पद्धतीने तुम्ही वापर करून घेऊ शकता. तुमचा नंबर दिला तर बरेच लोकांचे फोन येतील. द्यायचा आहे का?
हां, मला वाटतं काय हरकत नाही, पण <chuckles>
द्या, सांगा तुमचा नंबर.
माझा नंबर आहे 8888613100. पण मला वाटतं यात फारसं काही अवघड नाही, म्हणजे तुम्हाला AIच तुम्हाला शिकवेल की पुढे काय करायचं, त्यालाच तुम्ही विचारा सगळ्या अडचणी.
ते तरी लोकांच्या मनात प्रश्न असतील. फाईन, करेक्ट. आणि श्रीराम काय AI मधला एक्सपर्ट नाही आहे, मला वाटतं फॉर्मल शिक्षण पण घेतलेलं नाही आहे AIचं ना?
हां, अजिबात नाही, फॉर्मल शिक्षण पण नाही, पण मला आवड आहे अशा गोष्टी एक्सप्लोअर करायची आणि मी माझ्या व्यवसायासाठी खरं जास्त AI वापरतो, त्यामुळं मी खरं ह्या गोष्टी एक्सप्लोअर करत असतो.
करेक्ट करेक्ट. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ह्याची माहिती असेल किंवा आणखी अतिरिक्तची माहिती घ्यायची असेल तर तुमच्या आजूबाजूला जे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काम करतायत अशा तरुण मित्राशी संपर्क साधा. माझा एवढाच प्रयत्न आहे की हे असं आणि एवढं बदलतंय ते तुम्हाला कळायला पाहिजे. थांबूया आपण इथे.
Thank you.